मधली भाजी दाखवणार आहे, तीही माझ्या पद्धतीमध्ये. मला पराठे करायचेच होते, म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया ही भाजी आपण. तुमच्या लाईव्हला प्रतिसाद खूप छान असतो, पण तुम्ही लाईक करत नाही, सुपर चॅट विकत घेत नाही मंडळी. जमलंच तर सुपर चॅट देखील विकत घ्या. बघा आता आपण मी पराठ्यांसाठी काय काय घेतले साहित्य. मी इथे बटाटे घेतले, अंदाजे बटाटे आपल्या घरातल्या मुलांची मोठ्या माणसांची क्वांटिटी बघून घ्यायचे पराठे. बटाटे आपल्याला मी अंदाजे 5 बटाटे घेतले बघा. त्यानंतर मी इथे साहित्य घेतले आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, लिंबू, अद्रक आणि लसूण. अगदी कमी साहित्यात झटपट लाईव्ह पराठे छान तयार होतात. काही जास्त तामझाम करायचं नाही आपल्याला. आता मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये मी अद्रक, लसूण एकत्र करणार आहे बघा मंडळी. छान छान टेस्टी पराठे खायला नक्की या बरं नाशिकला. त्यानंतर मी ते कढीपत्त्याची पाने देखील दळून घेणार आहे. दळल्याने कढीपत्त्याचा फ्लेवर छान लागतो बरं का मंडळी. आणि त्यानंतर कोथिंबीर, कोथिंबीर सुद्धा आपल्याला थोडी दळून घ्यायची, म्हणजे छानच फ्लेवर येतो. लाईक करा मंडळी, लाईक करा लाईव्हला. तुमच्या लाईकने मला मोटिवेशन मिळतं, दुसरं काही नाही. आता आपण हे छानपैकी दळून घेऊया, सोपी साधी पद्धत. अगदी झटपट टेस्टी टेस्टी पराठे तुमच्यासाठी घेऊन आले बघा मी. नमस्कार नमस्कार, चला जॉईन व्हा मंडळी, जॉईन व्हा माझ्या लाईव्हला. बटाट्याचे पराठे बनवते मी, चला लवकर मंडळी जॉईन व्हा, जॉईन व्हा. टेस्टी आणि हेल्दी बटाट्याचे पराठे बनवते बघा मंडळी मी. चला चला लवकर. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात मला कमेंट करून सांगा बरं. आता मी हे अद्रक लसूण दळलं होतं, त्यामध्ये मी मिरची टाकणार आहे, हिरवी मिरची. थोडं भांड छोटं होतं ना म्हणून मी ते मिरची नंतर टाकली बघा. आणि याच्यामध्ये आपण लाल तिखट देखील वापरायचे.
काय बनवते?
मी बटाट्याच्या पराठ्यांमधली भाजी बनवते लाईव्हला आज तुमच्या सगळ्यांच्या साठी. लाईक करा. हे बघा मंडळी, छान आपण बटाट्याच्या भाजीसाठी सारण बनवलं आहे. टेस्टी टेस्टी सारण बनवलं आहे, तुम्हाला दाखवते मी. असे बटाट्याचे पराठे कुणाला आवडतात सांगा कमेंट करून. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब देखील करा. माझी रेसिपी कशी वाटते मला सांगा. आता आपण हा मसाला ठेवून देऊया आणि बटाटे सोलून घेऊया छानपैकी. लाईक करा मंडळी. कोण कोण जॉईन झालं सांगा मला. अहो, तुमच्या एका लाईकने मला मोटिवेशन मिळेल नवीन नवीन रेसिपी लाईव्हला दाखवण्यासाठी. शेअर करा, कमेंट करा, सुपर चॅट विकत घ्या, मेंबरशिप विकत घ्या. आमच्या सारखे छोट्या युट्यूबरला थोडं प्रोत्साहन द्या मंडळी. मोठे युट्यूबरची लाईव्ह तर सगळेच अटेंड करतात, त्यांना सगळे सपोर्ट करतात. मला देखील करा बरं. गरम आहेत बटाटे खूप. आइए दोस्तों, लाइव में सीखेंगे हम आलू के पराठे की सब्जी. लाइक करो, नए हो तो सब्सक्राइब करो चैनल को. आपने एक लाइक किया तो हमें मोटिवेशन मिलता है अच्छी अच्छी रेसिपी दिखाने के लिए लाइव में. अभी ये आलू हो गए हमारे. आता मी आपल्या मातृभाषेतच बोलते मंडळी. आता हा मसाला देखील रेडी झाला आहे आपल्याला आणि थोडे कोरडे मसाले वापरणार आहे मी, ते देखील करा तुम्ही माझ्या पद्धतीमध्ये करून बघा. बटाट्याचे पराठे टेस्टी टेस्टी, हेल्दी हेल्दी.
गॅसवर कढई ठेवायची आपल्याला. इथे तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता, तेलाचा देखील करू शकता. मी तेलाचा करणार आहे आणि पराठा शेकताना मी तुपाचा वापर करणार आहे. बघा, चॉईस तुमची. इथे काही लोक मसाला कच्चा देखील टाकतात, पण मला कच्चा मसाला पराठ्यांमध्ये आवडत नाही. असे पराठे करून बघा तुम्ही, तुमचा एक पण पराठा छान फाटणार नाही, टेस्टला देखील अप्रतिमच बनेल. त्यासाठी मी साहित्य घेते बघा. आता मोहरी टाकणार आहे 1 चमचा, 1 चमचा जिरे. जिऱ्याची क्वांटिटी थोडी जास्त टाकणार आहे, छान लागते पराठ्यांमध्ये. जिरे मी ते अख्खेच टाकले, दळून टाकत नाही. दळून टाकल्यास त्याचा फ्लेवर चेंज होतो मंडळी.
घाबरू नको बोलू असं वाटतं.
जिरे मोहरी छान तडतडले की आपण त्यामध्ये हिंग जरूर वापरायचा आहे, कारण की बटाटा वातूळ असतो. हिंगाने टेस्ट देखील छान होते आणि डायजेस्ट देखील छान होतात पराठे बघा. आता हे झाल्यानंतर आपण त्यामध्ये आपला मसाला टाकूया छान छान, हा हिरवा मसाला. असे कढीपत्ता ना दळून टाकला की फ्लेवर छान लागतो. बटाट्याचा कोणताही उकडलेला बटाट्याचा पदार्थ असू दे, आपल्याला कढीपत्त्याचा फ्लेवर खूपच छान लागतो. झालं मंडळी, आता हा मसाला आपल्याला जळू द्यायचा नाही. यामध्ये मी डायरेक्टली बटाटे टाकणार आहे बघा. कोरडे मसाले आपण नंतर टाकूया, मीठ वगैरे. आता बटाटे टाकते बघा मी, रफली चॉप करून घेतले बटाटे मी, कारण की मी पावभाजी स्मॅशरनेच ऑलरेडी स्मॅश करणार आहे. मी इथे जास्तीचे भांडे भरत नाही, मला जास्तीचे भांडे भरलेले आवडत नाही. आता आपण असं स्मॅशर घ्यायचं आणि हा बटाटा यामध्ये कुचकरायचा, जेणेकरून बटाटा किसला देखील जातो आणि भांडी देखील जास्तीचे भरत नाही. किसणी वगैरे भरत बसायची नाही आपल्याला. इथे कमी पसारा करता, कमी तामझाम करता आपल्याला पदार्थ बनवायचे. मंडळी, तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा बरं. आणि तुम्हाला लाईव्हला कोणती वस्तू आवडेल काय बघायला ते देखील कमेंट करून सांगा.
एकाने देखील लाईक केलं नाही बघा. लाईक करायला कुठे पैसे लागतात मंडळी? तुमच्या एका लाईकने मला मोटिवेशन मिळेल बरं.
खूप जळजळ होते पायाला, खूप जळजळ होते.
आता मी याच्यात मसाले टाकूया आपण कोरडे थोडेसे बघा.
हा.
छान छान कोरडे मसाले टाकूया.
मग ते सनक निघते. सनक निघते.
हळद, थोडा गोडा मसाला, थोडं काळं तिखट, लाल तिखट सॉरी, आणि बाकी कोणते मसाले वापरायचे नाही जास्तीचे. मी धना पावडर वगैरे काही वापरत नाही, कारण की ऑलरेडी आपण फ्रेश कोथिंबीर भरपूर वापरली पराठ्यांमध्ये, त्यामुळे धना पावडरची आवश्यकता नाही. आणि शेवटी मीठ टाकते बघा. नमस्कार नमस्कार, चला चला सगळ्यांनी या जॉईंट व्हा. मीठ टाकते.
शिजत.
मग माईक ऑन कर
लवकर दे, भूक लागली आहे. बोलू, बोल तुझा.
अर्जुन. मीठ टाकू तुम्हाला.
त्याच्यात कशाला टाकलं?
तर सगळ्यात शेवटी मीठ टाकणार आहे मी. मीठ टाकल्यानंतर आपण छान मिक्स करून घ्यायचंय. मीठ भेट
मम्मी, लवकर दे, भूक लागली आहे.
शिंगारे. आता मस्तपैकी मिक्स करून घेऊया छान. आणि झाले आपले बटाटे.
मम्मी, भूक लागली ना, लवकर दे.
आता एकदा पावभाजी स्मॅशरने स्मॅश करूया आणि सगळ्यात शेवटी लिंबू पिळूया बघा. हे घेतलं मी पावभाजी स्मॅशर. तर मीठ टाकल्यानंतर आपण गॅसवरच थोडं कोरडं करून घ्यायचं आहे, जेणेकरून पराठे छान टेस्टी होतात आणि फाटत देखील नाही पराठा या प्रकारे केल्यावर.
आले का मंडळी तोंडाला पाणी? सांगा मला कोणाकोणाला आवडले माझी भाजी बनवण्याची पद्धत. दाखवते तुम्हाला मी. मला फक्त एकच पदार्थ दाखवायचा तुम्हाला. तर ह्या पदार्थांपासून मी उद्या तुम्हाला एक छान टेस्टी रेसिपी पराठे देखील करणार आहे आणि एक रेसिपी देखील बनवणार आहे. बघा, यामध्ये तुम्ही चाट मसाला वापरू शकतात, चाट मसाला वापरू शकतात किंवा लिंबू देखील पिळू शकतात, पण मी लिंबू पिळत नाही. लाईक करा मंडळी, कोण कोण जॉईन झालं त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघता ते देखील कमेंट करून नक्की सांगा.
कुठून कुठून?
चला आलू सब्जी खायला चला पराठ्यांमधली. असा पराठा केलास, ही भाजी टाकून पराठा केलास, तुमचा पराठा नंबर 1 बनणार. मग करणार ना ट्राय माझी रेसिपी?
चालेल.
रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि ज्याला जमेल त्यांनी प्लीज सुपर चॅट वगैरे विकत घ्या. चला आता मी लाईव्ह संपवते मंडळी. नमस्कार, तुम्ही सगळ्यांनी आल्याबद्दल धन्यवाद. बाय बाय सगळ्यांना.